आता परत या गोष्टी काढू नका.
हे असं की इन्स्टिट्यूशन्स आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे की जपली पाहिजे. आणि ती भूमिका आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी गेले अनेक वर्ष घेतली. पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनचे काही निर्णय त्यांच्या चौकटीच्या बाहेर होत आहेत असं लोकांना वाटायला लागलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच इन्स्टिट्यूशनच्या संबंधीची आहे. पण तरी या ही त्यांनी जतन केली पाहिजे आणि आम्ही लोकांनी तिथं राजकारण कामा नये. या जमल्या पाहिजेत, त्याचं स्वायत्तता ही टिकवली पाहिजे.
2 दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला, भाषण त्यांनी केलं, मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे, आता परत या गोष्टी काढू नका. 2 दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला, भाषण त्यांनी केलं, मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे, आता परत या गोष्टी काढू नका.